नमस्कार. थोडं तुझं थोडं माझं या मालिकेच्या येणाऱ्या काही पुढील भागांमध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं की आता सर्व घरच्यांच्या साक्षीने मानसी रंजितच्या हातामध्ये लेटर देते. आता रंजित ते लेटर पाहतो तेव्हा मात्र त्याच्या पायाखालची जमीनच सरकते. रंजित धक्क्यानेच मानसीला विचारतो, हे काय आहे? Resign letter? तर आता मानसी म्हणते की हो, हेच मला सगळ्या घरच्यांसमोर तुम्हाला द्यायचं होतं. आता मात्र रंजितला काय बोलावं काहीच कळत नाही. तेव्हा मात्र गायत्री खूप चिडलेली असते. गायत्री मानसीला म्हणू लागते, नोकरी सोडतेस, मूर्ख झाली आहेस का? गायत्रीचा राग अनावर होतो. तर मानसी प्रत्युत्तर करत म्हणू लागते की हो, मी ही नोकरी सोडत आहे. ज्या कंपनीच्या माणसांनी माझ्या नवऱ्यावर भ्रष्टाचाराचे आरोप केले त्या माणसांसोबत किंवा त्या कंपनीमध्ये मी यापुढे काम करणार नाही. आता मानसीचं हे ठणकावून सांगितलेलं उत्तर ऐकून गायत्रीला धक्काच बसतो. तर मानसी आता सर्वांच्या समोर, रंजितच्या समोरही तेजसचा हात पकडते. ते पाहून रंजितला धक्काच बसतो. आता मानसी तेजसची कशाप्रकारे साथ देईल आणि रंजित आणि गायत्रीचे प्रत्येक डाव कशाप्रकारे उद्ध्वस्त करेल हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. आता मानसी आणि तेजसच्या प्रेमाला नवीन वळण मिळेल का हे पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा.